आगतम स्वागतम सुस्वागतम. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व जिल्हा.
सोलापूर शहरासह जिल्हा परिसरामध्ये दत्त जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषानं आसमंत दुमदुमून गेला होता. सोलापूर शहरातील मड्डी वस्ती परिसरामध्ये असलेल्या श्री दत्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासून रुद्राभिषेक, रुद्रपठण, महाआरती, महाअभिषेक यासह इतर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी गुलालानंतर सर्वांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. यावेळी मंदिराच्या पुजाऱ्यांनी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
नमस्कार. आज दत्त जयंतीचा उत्सव साजरा होत आहे. तर ह्याची आखणी जवळजवळ दिनांक मंगळवार 19/12/2023 पासून आपल्या दत्त मंदिरात सप्ताह चालू आहे. रोज नित्य यज्ञकर्म चालू आहे. अनेक देवतांना रोज पंचोपचाराने अभिषेक होत आहेत, रुद्राभिषेक होत आहे, पुरुषसुक्तांना अभिषेक होत आहे, स्त्रीसुक्तांना अभिषेक होत आहे, मन्युसुक्तांना अभिषेक होत आहे. त्या देवतांना, प्रत्येक देवतांना अभिषेक होत आहे आणि यज्ञकर्म होत आहे आणि अनेक भाविक इथे येऊन दर्शन घेत आहेत. तर सुरुवातीला काय झालं तर 7 दिवसाच्या सप्त्यामध्ये श्री दत्त महात्म्य व श्री गुरुचरित्र या दोन पवित्र ग्रंथांचं पारायण सुरुवात झालं आणि काल त्याची समाप्ती झाली. आज दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत आहे. तर सुरुवातीला काय झालं तर 33 जोडप्यांच्या हस्ते आज श्री दत्त या यज्ञ हा यज्ञ करण्यात आला आणि आत्ताच महाआरती झाली आणि पुन्हा संध्याकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत मिरवणूक राहील आणि उद्या 12 ते 3 महाप्रसाद राहील. तर सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि दत्त महाराजांच्या कृपेचा प्रसाद आशीर्वाद ग्रहण करावा ही सर्व दत्त भक्तांना नम्र विनंती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.